ची कुणी बदनामी करायचा प्रयत्न करीत असेल तर त्याला जशा तसे नाही, त्याला नागो करून हल्ल्या जाईल.
बदनाम करण्यासाठी आणि दादा या गडापासून कुठेतरी वंचित ठेवण्यासाठी हे षडयंत्र ते केवळ मनोज दादा जरांगे पाटील यांनी तो गडावर लक्ष घातलं आणि हे गड जर मोठा केला केवळ दादांनी कुठेतरी बदनाम करण्यासाठी आणि दादा या गडापासून कुठेतरी वंचित ठेवण्यासाठी हे षडयंत्र आता हलूनच पाडलं पाहिजे. केवळ आणि केवळ दादा तिथं मोठं प्रस्थ तयार करायला लागले मनोज दादा पाटील, दादाचा तिथं मोठं वातावरण व्हायला लागलंय आणि केवळ हे कुणाला काही होत नाही, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. हे लोक सगळे आता मध्यस्थी झाले, हे लोक मध्ये त्यांचं काम चालू आहे. म्हणून.
आणि नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज यांच्याबद्दल काही भडवे हे लोक जे बदनामी करीत होते यांच्या विरोधातच या ठिकाणी आज या ठिकाणी बैठक, व्यापक बैठक या ठिकाणी करायची झाली आणि या बैठकीत एकमताने एक ठरलं. आता यानंतर जर गडाची कुणी बदनामी करायचा प्रयत्न करीत असेल तर त्याला जशा तसे नाही, त्याला नागो करून हल्ल्या जाईल हे आज या ठिकाणी आम्ही आमच्या माध्यमातून सांगत आहोत. बदनामी करू नका, आता ह्याच्यानंतर तुम्हाला आम्ही सांगणार नाही, नागवच करू, ह्याच्या पुढे आम्ही बोलत नाही.
यामध्ये आज बैठक घेतलेली आहे, निवेदन देखील.
निवेदन याबद्दल दिलेले आहे की जे विश्वस्त बॉडी आहे, काही लोक मांस मच्छी खातात, असे काही लोक निवडले गेले, पहिले झाली गेली चूक, संपला तो विषय. या लोकांनी आपापले राजीनामे द्यावे आणि यानंतर गडाबद्दल कुणीही आक्षेपी बोलू नाही नसता त्याला आमच्या परीने आता कशा पद्धतीने उत्तर द्यायचे आम्ही ठरवले आहे.
श्री क्षेत्र नारायणगड जे पूर्ण महाराष्ट्राची धाकटी पंढरी आहे, पूर्ण देशाची धाकटी पंढरी आहे, ज्याच्यावर पूर्ण राज्यातील नाही तर देशातील प्रत्येक व्यक्तीची भाविक भक्ती आहे, अशा गडावर काही समाजकंटकांमुळे जो द्वेष निर्माण झाला, जो बाबाला दुःख निर्माण झालं, ज्या गडाची बदनामी झाली, ती गडाची बदनामी थांबवण्यासाठी हे सर्व भाविक भक्त एकत्र आलेत. हे कुठल्या राजकीय पक्षाचे नसून, कुठल्या सामाजिक संघटनेचे नसून, हे सर्व आसपासच्या आणि शहरातील जे गडावर भक्त मानणारे आहेत अशा लोकांच्या समर्थनातून असं समजलं की जर जो गडाची कुणी बदनामी करेल तो कुणीही असो, त्याला तिथल्या तिथं ठेचलं जाईल. या माध्यमातून आज बैठकीमध्ये सर्वानुमते निर्णय झाला. त्या गडाच्या पायथ्याशी असणारे पंचक्रोशीतील गावं यांनी त्या गडाविषयी मेहनत केली आहे, त्यांनी श्रद्धा आहे, त्यांचं जान की प्राण आहे. पण काही शहरामधील राजकीय पक्षामध्ये काम करणारे एक तर जण आहे तो जो चिकन मटन खाऊन त्या विश्वस्त मंडळात होतो, त्यांनी त्याच्यापासून तर बाबाच्या जीवितास धोका आहे अशी रितसर तक्रार माननीय धर्मदाय आयुक्तांकडे दिलेली आहे, शासनाकडे दिलेली आहे.
तो बाबांवर वारंवार दबाव टाकतो. याच्यानंतर बाबांवर त्याची बाबांची तिथं पोलीस डिपार्टमेंट जाऊन त्यांची साक्ष घ्यायला गेले, त्यावेळेस त्याच व्यक्तीने बाबांवर दबाव टाकला. माझं ह्या बैठकीत मत झालं की ज्यांनी ज्यांनी गडाची बदनामी करण्यासाठी आणि जे जे चुकीचे व्यक्ती त्या गडाच्या विश्वस्त मंडळात आहेत, त्यांना हकलावं, त्यांच्यावर अनेक गुन्हे हे तपासावे आणि या गडाच्या विश्वस्त मंडळामध्ये माळकरी स्वच्छ चरित्राचा आणि त्या गावातील परिसरातला व्यक्ती असावा, हे या बैठकीमध्ये आज ठरलं गेलं.